डोळे बंदच असू द्या, एक गोष्ट सांगते. एक दोन साधक असतात आणि ते ना ध्यानाला बसलेले असतात. एक पिंपळाच्या झाडाखाली बसलेला असतो आणि एक चिंचेच्या झाडाखाली बसलेला असतो. आणि नारद मुनी हे स्वर्गात चाललेले असतात. ते त्याला विचारतात, एक पिंपळाच्या झाडाखाली बसलेला असतो की तू इथे का बसलाय? म्हणे मी त्याची साधना करतो आणि मला तो प्राप्त करून घ्यायचा आहे. तुम्ही स्वर्गात चालले तर देवाला विचारा की कधी तू मला भेटणार आहे, एक वर्षाने, दोन वर्षाने, दहा वर्षाने, एवढं विचारा. नारद म्हणतात ठीक आहे, मी चाललोय तर विचारून येतो. आणखीन काही अंतरावर गेल्यावर आणखीन एक त्याचाच मित्र तिथे चिंचेच्या झाडाखाली ध्यानाला बसलेला असतो. तोही नारद मुनींना नमस्कार करतो आणि हाच प्रश्न विचारतो की तुम्ही स्वर्गात चाललाय तर त्या देवाला विचारा की तू मला ईश्वराला, देव हा आणखीन एक पातळी, ईश्वर परमेश्वर सगळ्यात मुख्य देव आहे तो परमेश्वर, आणि देवता ह्या त्याच्या खालचा एक भाग येतो. तर विचारा की मला तुमचं दर्शन कधी होणार आहे. नारद मुनी म्हणतात ठीक आहे, ते पण भक्त असतात, मी नक्की तुझा प्रश्न विचारेन. ते वरती जाऊन विचारतात देवाला आणि खाली आल्यावर येताना ते चिंचेचं झाड असतं बघा, चिंचेच्या झाडाला पानं किती असतात ना, असंख्य पानं असतात. त्या झाडाजवळ येतात, तो विचारतो साधक की माझा प्रश्न तुम्ही विचारला का देवाला? ते म्हणतात हो विचारलं. म्हणे मला देव कधी भेटणार आहे? तर म्हणे ह्या चिंचेच्या झाडाला जेवढी पानं आहे एवढे जन्म झाल्यानंतर तुला देव भेटणार आहे. त्याच्या बाजूलाच तो पुढचा साधक बसलेला असतो, तोही तिथे असतो. तो म्हणतो माझा विचारला का? हो म्हणे, तू वडाच्या झाडाखाली बसलाय, पानं गळती झाली, वडाच्या झाडाला दोनच पानं उरलेली आहे, ही दोन पानं गळली म्हणजे दोन जन्मानंतर तुला ईश्वराची भेट होणार आहे. त्या दुसऱ्या वडाच्या झाडाखालच्या त्या साधकाला राग येतो, तो त्याचा आसन उचलतो आणि रागा रागात निघून जातो. दोन जन्म कोणी बघितले मला तो भेटणार आहे, जाऊ दे म्हणे, मी त्याची काही साधना करत नाही, जप तप करत नाही, दोन जन्म कुठे वाट बघणार. आणि चिंचेच्या झाडाखाली जो बसला होता तो नाचत टाळ्या वाजवायला लागला की देव मला कधीतरी भेटणार आहे, म्हणजे मी ज्या रस्त्यावर चाललेलो आहे हा रस्ता बरोबर आहे, कुठल्या तरी जन्मात मला ईश्वर प्राप्ती होणार. तशी ईश्वराला आत्ता प्रार्थना करायची, मला माहिती नाही, मी खूप उशिरा जागी झाली आहे ह्या जन्मामध्ये, कुठल्या जन्मात तू मला प्राप्त होणार आहे हे मला माहिती नाहीये, पण तू मला प्राप्त होणार आहेस, त्यामुळे मला तू आता कुठेतरी वचन दे की कधीतरी तू मला भेटणार आहे, प्रत्येक जन्मात तू मला योग्य मार्गावर ठेव, एवढीच अपेक्षा आहे.
असं वचन आपण शिवाकडनं घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे, दोन्ही हात एकमेकावर घासायचे आहे, संपूर्ण चेहऱ्यावर ती कैलास पर्वताला आता आपण स्पर्श करून आलोय, तो गारवा, तो आनंद, अंगालाक्षा थरथरलं पाहिजे आपल्याला, काटे आले पाहिजे अंगाला की मी कैलास पर्वताला स्पर्श करून आलेली. किती मी नेहमी म्हणते की कुठल्या जन्माची पुण्य आहे की महाराज आपल्याला गुरु मिळाले आणि आज तर मी कैलासाला हात लावून आलेली. आणि नंतर चेहरा हसरा ठेवायचा. चेहऱ्याला नेहमी म्हणजे आपण कधी आता घरी गेल्यावर पण तुम्ही एक एक तासाने, आता पहिली गोष्ट डोळे उघडल्यावर तुम्हाला आज हे दिसतं. आज मी उपाय तोडगे सगळं सांगणार आहे, पण आता आपण येतोय ना, आपण थोडी लोक आहेत. आता ह्या गर्दीतनं देवाने ना ताकातनं लोणी जसं घुसळतं ना, तर लोणी काढलेलं आहे. तर लोण्याला काय करायला लागतं, तापायला लागतं, त्याशिवाय तूप निघत नाहीये. तर आपल्याला तूप काढायचंय म्हणजे कंपल्सरी प्रत्येकाने आता वही करायची घरी गेल्यावर. आणि त्या वहीमध्ये ना एक एक तासाने स्वतःच सात ते आठ, आठ ते नऊ, नऊ ते दहा रोजचं असं नाही एक एक तासाचं होतं, तीन तीन तासाचं करा की ह्या तीन तासामध्ये मी काय केलं, मी किती हसरी होती. पुन्हा पुन्हा एक आरसा समोरच ठेवा. आणि आपण ताई बोलताय माझा चेहरा असं कशी बसतोय, सतत हसरा आहे का चेहरा? आपल्याला ना आयुष्यात सवय झालेली की असं बसतोय. पिक्चर बघताना आपण असं बघतो का थिएटरमध्ये असं बसलेलो असतो ना, तर हे हस्य जेव्हा आपल्या चेहऱ्यावर येणार आहे ना, याचा फायदा काय होणार आहे ना, कोणाला सोफ्यावर बसायचं तर बसा, ते हसू आहे ना हळूहळू आपल्या शरीरामध्ये उतरणार आहे. मग दुःख जरी आलं, काही टेन्शन जरी आलं ना, अच्छा ठीक आहे बघू असं झालंय का, ठीक आहे, हे हास्य हळूहळू उतरेल. आपल्या चेहऱ्यावर काय उतरलंय सध्या, उलट काय झालंय, अच्छा उगाच आपण तोंड वाकडं करूनच बसायची सवय झालेली आहे. तर पहिला आपली सुरुवात कशाने करायची, युट्यूबवर हा व्हिडिओ येणार आहे, वहीमध्ये मी काय बोलते ते लिहित जायचंय. ताईंनी सांगितले की हसत राहायचंय सतत. पहिली गोष्ट, जो साधक आहे ना त्याला जात धर्म काही नसतो, त्याच्याकडे एकच गोष्ट असते, तो म्हणजे आनंद. जो आनंदी आहे ना, सच्चित आनंद. देवाचं नाव जर तुम्हाला कोणी विचारलं ना तर तुम्ही सांगू नका गणपती आहे देवी, त्याचं नाव स्वरूप काय आहे ना, सतचित आनंद. ज्याच्या चित्तामध्ये सत्य आहे आणि तो नेहमी आनंदी आहे. तुम्हाला हळूहळू अनुभव येईल जेव्हा तुम्ही नामस्मरण गुरु मिळाले ना, तर काही कारण नाहीये पण मी सतत हसत असते. काही कारण, नवराच चांगला बोलला पाहिजे, भाऊ बहीणच चांगले बोलले पाहिजे, सगळं चांगलंच झालं पाहिजे मग मी हसेल असं नाही. मी सतत हसत राहील, आनंदी राहील. आजूबाजूच्या लोकांनी म्हटलं पाहिजे हिच्या डोक्यात काही फरक पडलाय का, ही चालताना पण हसते. ऍक्च्युली ना जेव्हा नवीन नवीन इयरफोन आले ना, तर मी एकदा बेलापूरला एकटीच चालली होती आणि एक मुलगी ना अशी हसत हसत बोलत येत होती. मला काय वाटलं हिच्या डोक्यावर परिणाम वगैरे झाला, कारण तेव्हा नवीन होते आणि ते केसातनं कानात घातलेले कळायचे नाही.
तर तसं आहे ना, सतत त्याच्याशी बोलायचं आणि सतत हसत राहायचंय. त्यामुळे पहिल्या वहीवर आपल्याला आध्यात्मिक प्रगतीची वही मी दोन वर्ष बोलते. मी नेहमी म्हणते माझं आहे ना खरं काही अडलेलं नाहीये, फक्त तुम्हाला निरोप पोहोचवण्यासाठी मी इथे आली आणि हे निरोप तुमच्यासाठी आहे. तर हे जे मन मंदिराचं आपल्याला दुसरी काही डिझाईन मिळत नव्हती म्हणून आपण हे घेतलं का? तर पहिलं नावच काय आपल्या चॅनलचं किंवा याचं मन मंदिर. मला कुठल्या मंदिरात आता जायचं नाहीये, माझ्या घराचं मंदिर करायचंय. तर मंदिर कसं करायचं ना, हे मंदिर आहे. तुम्हाला जर म्हणजे अभ्यासानुसार मला असं लक्षात आलंय की देवाने हा देह हे मंदिर दिलेलं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये तो आत परमात्मा आहे, त्याची ज्योत जागृत करायची. दीप अमावस्या म्हणजे नुसते दिवे घासायची आणि पूजा करायची नाहीये. हा आतला हा दिवा आहे आणि त्यातली ज्योत ज्याला लावता येणार आहे ना त्याला दीप अमावस्या करायची आहे. तर ही काय आहेत बघा, तिकडे ती फुलांसारखी डिझाईन तुम्ही जर पहिल्यांदा बघितली असेल, कधी मला कोणी प्रश्नही विचारला नाही, ताई ताई बाहेर जो बोर्ड लावलाय ते रंगीत फुलं आहे का हो, अशी फुलं कुठे मिळतात का? तर नाही. मी जे सांगितलं ना का आपल्या टॉयलेटच्या आणि युरिनच्या जागी इथे मुलाधार चक्र असतं, त्यानंतर स्वाधिष्ठान, अशी ही सात चक्र असतात. आणि ही चक्र त्याच्यामध्ये पैसा आहे, ज्यांना मुलं होत नाही, काही काही प्रश्न असतात, तर प्रत्येक चक्रामध्ये ती स्थानं आहे आणि ही चक्र आपली ब्लॉक झालेली आहे. पहिलं मुलाधार चक्र, पैसा येत नाही, पैसा पुरत नाही, हा प्रश्न नव्याण्णव टक्के लोकांचा आहे की नाही? तिथेच आपण ब्लॉक झालोय. इथे जीवाशिवाची भेट कधी होणार? जेव्हा हा प्रवास, इथे नाग असतो आपल्या शरीरात, पाठीमध्ये नाग असतो, त्याला कुंडलिनी शक्ती बोलतात. ती इथे वेटोळे घालून, म्हणजे सापासारखी, सापच असतो तो, वेटोळे घालून बसलेले असतात. आणि जेव्हा ती शक्ती जागृत होते ती अशी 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 फिरत, इथे बघा विष्णूच्या डोक्यावर जो नाग आहे ना तो आपल्या डोक्यावर पण आहे. तर प्रत्येकाच्या डोक्यावर आहे ना नाग आहे. तर तो जेव्हा जागृत होणार आहे तेव्हा माझे पैशाचे प्रॉब्लेम, जोपर्यंत तुम्ही पैशाच्या प्रॉब्लेम मध्ये अडकलायत तुम्ही समजून घ्यायचं की मी मुलाधारात आहे. मग मी लक्ष्मी प्राप्तीचे किती उपाय करू दे, घरात तर तेवढ्या पुरता, म्हणजे पावडर लावून लग्नाच्या दिवशी नवरी बघा अगदी काळी सावळी असते, पण लग्नाच्या दिवशी ती इतकी सुंदर असते, पण त्या दिवसापुरता. मग हे उपाय तोडगे तुम्ही म्हणा ताई तुम्ही दोन वर्ष हे उपाय सांगताय, आम्ही पण करताय, हे पुन्हा पुन्हा का करावे लागतात? एकदा केल्यावर खरं पुन्हा करायला नको ना. पण हे टेम्पररी, कारण की अजून आपली चक्र जागृत नाहीये. त्यामुळे आजचे उपाय तोडगे सगळे सांगणार आहे, पण वही करायची आहे आणि ह्या प्रवासाला सुरुवात करायची. मी स्वतःच माझे उपाय करू शकली पाहिजे. मी डोळे बंद केले, माझ्या घरात पाऊस पडतो तर तो पडला पाहिजे.
मी कोणाच्याही भरोशावर राहिली नाही पाहिजे. माझ्यामध्ये ती शक्ती आहे आणि ही शक्ती ह्या चक्रांमध्ये. मला राग येतो, मला काही झालं की रडायला येतं, मला कोणाशी नीट बोलता येत नाही, माझे नातेसंबंध चांगले नाही आहे. कशामुळे? तर ह्या चक्रांमध्ये स्थान. मला कोणाशी कम्युनिकेशन करता येत नाही, माझं हे चक्र ब्लॉक आहे. हे आज्ञाचक्र इथे हृदयाच्या बाजूला. जेव्हा आपण एखादी गोष्ट कोणाला तरी देतो तेव्हा आपलं हे चक्र मोठं होतं. पण आपण देतो किती ना, किती देताना तीन लाडू देऊ की दोनच देऊ, जाऊ दे दोन बसताय डब्यामध्ये. किती आपण अडकलोय. हे असे हात झाले, म्हणजे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि शेवटी देणाऱ्याचेही हात घ्यावे, अशी अवस्था झाली. इतकं सहज देता आलं पाहिजे. भाजी घेताना मला गोसावी काका भाजी घ्यायला का पाठवत नाही, आठ रुपये सांगितले तर मी दहा रुपये देते. मला असं वाटतं की काय ना दोन रुपयाने त्या बाईला तर तिचा संसार थोडा सुखाचा व्हावा, देवाने दोन मला एक्स्ट्रा दिलेले आहे ना, म्हणून देव जास्त का देतो की ही दुसऱ्यांना वाटते. आपण देणार व्हायचं की घेणार व्हायचं? तर जेव्हा माझं हे चक्र ओपन होतं, ते ब्लॉक झालंय. द्यायला शिका. मी नेहमी म्हणते की वॉचमन, कुरिअर बॉय हे सगळे आले ना, एका बाटली सरबत करून ठेवा. आपण नाही का लिंबाचं सरबत स्वतःसाठी करतो, मग करून ठेवा. तो जेव्हा ग्लासभर लिंबाचं सरबत दारात पिल ना, तो जे आशीर्वाद देऊन जाईल ना, ते तुम्हाला कुठेच मिळणार नाही. त्यामुळे जे द्यायला शिका. आपल्याकडे पूर्वी पद्धत होती, भाजी केली की भाजी आधी बाजूच्या घरात, म्हणजे मला माझ्या लहानपणी माहिती, वाटीभर भाजी आधी बाजूच्या घरात जायचीच जायची. त्यामुळे मग गेल्या का, ओ ताई माझ्या वाट्या आहे का तुमच्याकडे? त्या वाट्या पूर्वी होत, आता मला माहिती नाही इथे किती पद्धत आहे. आता आमच्या सोसायटीत तर खूप ख्रिश्चन लोक आहे, त्यामुळे कोणाला वाटी भाजी देणं हा प्रकार नाही. तरी आपली मराठी माणसं मला इथे भेटायला येतात. आता एक ताई मागच्या आठवड्यात मला बरं नव्हतं, त्यांची परिस्थिती बेताची, पण मला पन्नास साठ रुपयाचं नारळ पाणी घेऊन आलं. आज आपण स्वतःला घेता पन्नास सत्तर, म्हणजे मी मागे एकदा बरं नव्हतं तर सत्तर रुपयाचं नारळ पाणी घेतलं, मला जे चुटपटला, म्हटलं काही गरज आहे का सत्तर रुपयाचं, म्हणजे एवढं आपण अडकलेलो असतो. पण त्या ताईंनी आज माझ्यासाठी नारळ आणलंय. दुसऱ्या त्या ताई बसलेल्या आहे तर त्या दरवेळेस येताना काहीतरी करंजी केली, लाडू केली, घेऊन येतात इथे. हे जेव्हा आपलं मन द्यायला, म्हणजे अर्धी भाकरी मी कमी खाईल पण कोणीतरी आलं ना त्याला देईल, तर हे चक्र ओपन होतं. ही चक्र ओपन करायची. आता आपलं भरपूर उपाय तोडगे सगळं करून झालंय, आता आपल्याला ना जीवा शिवाजी घरासाठी भरपूर केलं, ते करत पण राहणार आहे, पण आता मी थोडी स्वार्थी होणार आहे, आता माझी प्रगती व्हायला पाहिजे. जेव्हा ही चक्र जागृत व्हायला लागतं, पहिलं लक्षण काय ना, तुमची स्किन चांगली व्हायला लागते. त्यामुळे सारखं आरशात बघायचं, माझी स्किन चांगली व्हायला लागली समजायचं की माझी चक्र ओपन, कारण ते तेज येतं चेहऱ्यावर. त्यामुळे त्या आरशाशी मैत्री करायची, आधी हसायला शिकायचं स्वतःसाठी. आज ऑलमोस्ट सगळ्या स्त्रियाच इथं जास्त आहे, पुरुष कमी आहे. आपण आपल्यासाठी जगतच नाही, फक्त झिजतोय आपण.
शेवटच्या क्षणापर्यंत आपण दुसऱ्यासाठी, म्हणजे मी तर घरात एवढी आपण अडकलेलो असतो ना, मी म्हटलं जर यम आला ना घ्यायला तर मी त्याला सांगेल बाबा थोडा वेळ बस, मी जरा घर आवरून येते, एकदा तर माझ्या डोळ्यासमोर सगळं फ्रीजमध्ये काय ठेवलंय सगळं. ही स्त्रीची अवस्था आहे. पण हा खूप चांगला स्वभाव आहे, ती स्वतःचा विचार करत नाही. परत कुठे आली? दुसऱ्यांसाठी. कधी कधी डब्यात पोळी नसते, नवरा जेवायला बसलेला असतो, आपण चहा बिस्किट काहीतरी एखादा बिस्किटचा तुकडा तोंडात टाकू, पण ती पोळी नवऱ्याला देतो ना, आपण असं म्हणतो का? सगळ्यांच्या घरात होतं, कितीही भरलेलं घर असते कधीतरी पोळी कमी पडते, त्या पोरांना नंतर त्या नवऱ्याला देतो, पण ती स्त्री माझ्यासाठी एक पोळी मी काढून ठेवलेली आहे आणि मग नवऱ्याला देईल, अशी जगात स्त्री जन्माला आली नाही, म्हणजे भारतात तरी आपल्याकडे नाही आलेली.